आणि यानंतर आता आणखी एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे समृद्धीचा चौथा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. येत्या महिन्याभरामध्ये चौथा टप्पा सुरू होणार आहे. पालकमंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात माहिती दिली आणि गेल्या सगळ्यात मोठ्या बोगद्याची निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. काही मिनिटांमध्येच कसारा घाट पार होणार आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गाचा आता चौथा टप्पा जो आहे तो लवकरच सुरू होणार आहे. प्रवास जो आहे समृद्धी महामार्गावरचा हा आणखीन जलद गतीनं होणार आहे. काही मिनिटांमध्ये कसारा घाट पार होणार आहे, कारण सगळ्यात मोठ्या बोगद्याची निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. चौथ्या टप्प्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. पालकमंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्गावर इगतपुरी ते ठाणे दरम्यान 8 किलोमीटर लांबीचा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बोगदा तयार होतोय. देशातील तिसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात लांब बोगदा हा असणार आहे. तर या बोगद्यामुळे कसारा घाट अवघ्या 7 मिनिटांमध्ये पार होईल. शिवाय मुंबईला जाण्याचं अंतर सुद्धा कमी होणार आहे. तर ऑस्ट्रेलियन तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं 2774 कोटी रुपये खर्च करून उभारलेला म्हणजे ही समृद्धीची गुहाच म्हणावी लागणार आहे. News18 लोकमतवर या बोगद्याची एक्सक्लुझिव्ह दृश्य खास तुमच्यासाठी.
याच समृद्धी महामार्गाचं 14व्या टप्प्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये समृद्धी महामार्गावरचा हा 14व्या टप्प्यातला मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे आणि याच 14व्या टप्प्यामध्ये जो मार्ग खुला करण्यात आलेला आहे त्या मार्गावरती इगतपुरी टनेल उभारण्यात आलेला आहे. समृद्धी महामार्गाच्या टनेलमध्ये आल्यानंतर नेमकं काय दृश्य असतं हे मी तुम्हाला दाखवतोय. आतमध्ये आपण दृश्यांमध्ये बघतोय, हा टनेलच्या आतमधला रस्ता आपल्याला पाहायला मिळतोय आणि टनेलच्या आतमध्ये आल्यानंतर स्पीड लिमिट असतील, यू-टर्नचे सिम्बॉल्स असतील, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सिम्बॉल्स या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे. तर दुसरीकडे या टनेलच्या आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा देण्यात आलेल्या आहे. त्याच्या सुविधांपैकी एक महत्त्वाची सुविधा असलेली SOS प्रणाली जी आहे ती आपल्याला दृश्यांमध्ये दिसते. ही SOS प्रणाली नेमकी काय आहे, तर ही SOS प्रणाली ही आहे की जेव्हा एखाद्या गाडीला या ठिकाणी काही अपघात होईल किंवा काही मदत त्या गाडीला त्या वाहन चालकाला लागणार असेल तर त्यावेळेला तो वाहन चालक गाडीतनं उतरून या SOSच्या माध्यमातून संबंधित यंत्रणेला कॉल देईल. 8 किलोमीटरचा हा पूर्ण टनेल आहे आणि इतक्या मोठ्या लांबीचा हा टनल असल्यामुळे या ठिकाणी अचानकपणे एखादा आगीचा प्रसंग उद्भवला तर त्यावेळेला नेमकं काय करावं हे प्रवाशांना सुचत नाही आणि म्हणून त्यांच्या सोयीसाठी अशा पद्धतीची रचना जी आहे ती आतमध्ये करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आग सुरक्षा पेटी आपण बघितली, त्यानंतर स्प्रिंकलरची जी सिस्टम आहे ती देखील या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, जेणेकरून आग लागली तर ती आग तातडीनं विझवता येईल. ठिकाणी काही अनाउन्सिंग स्पीकर लावण्यात आलेला आहे. हे स्पीकर यासाठी लावण्यात आलेले आहे की टनेलच्या आतमध्ये अनावश्यकपणे एखादं वाहन थांबलं तर त्या वाहनधारकाला सूचना देण्यासाठी या अनाउन्सिंग सिस्टीमचा वापर होईल. त्याचबरोबर त्याच्या मदतीसाठी देखील काही सूचना असेल तर त्या देखील देण्यासाठी या अनाउन्सिंग सिस्टीमचा, या साऊंडचा उपयोग होणार आहे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या सुविधा देण्यात आलेल्या आहे. आणखी काही सुविधा आहेत, त्यापैकी एक म्हणजे ही एक्झिटची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जर या आतमधल्या लेनमध्ये किंवा इकडनं नाशिकहून मुंबईला जाणाऱ्या लेनमध्ये आग लागली तर इमर्जन्सीसाठी या एक्झिटचा उपयोग होणार आहे दुसऱ्या लेनमध्ये जाण्यासाठी, आणि त्यासाठी अशा पद्धतीचा एक एक्झिट टनेल जो आहे तो या परिसरामध्ये तयार करण्यात आलेला आहे. हा एक्झिट टनेल आपण दृश्यांमध्ये बघतोय. एका लेनमधनं दुसऱ्या लेनमध्ये जाण्यासाठीचा या टनेलचा वापर होणार आहे. टनेलमध्ये एक आणखी महत्त्वाची सुविधा जी आहे ती देण्यात आलेली आहे, ती म्हणजे इमर्जन्सी एक्झिट देखील या टनेलमध्ये देण्यात आलेला आहे. हा इमर्जन्सी एक्झिट नेमका कुठे आहे ते देखील आपण बघतो. ज्यावेळेला या टनेलचा मध्यवर्तामध्ये येतो, अर्थात मध्यभागी येतो, त्यावेळेला अशा पद्धतीचा एक इमर्जन्सी एक्झिट देण्यात आलेला आहे, तो आपण दृश्यांमध्ये बघू शकतो. अर्थात या टनेलमधून थेट बाहेर पडू शकतो, अर्थात कसारा घाटाच्या दिशेनं ही गाडी जी आहे ती जाऊ शकते. अशा पद्धतीचा हा इमर्जन्सी एक्झिट जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत त्या या टनेलच्या आतमध्ये देण्यात आलेल्या आहे, जेणेकरून या मार्गावरून जाणारे जे प्रवासी आहे, वाहतूकदार आहे किंवा जी वाहनं आहे त्यांना त्याचा एक मोठा फायदा जो आहे तो या सगळ्याच्या मदतीनं मिळणार आहे. ब्रेकडाऊन सुविधा कशासाठी असणार आहे, तर या टनेलमध्ये एखाद्या गाडीला काही इमर्जन्सी निर्माण झाली तर टनेलमध्ये कुठल्याही प्रकारची ट्रॅफिक जाम होणार नाही, वाहतूक कोंडी होणार नाही, याच्यासाठी अशा पद्धतीच्या या व्हेकल ब्रेकडाऊन सुविधा देण्यात आलेल्या आहे. या व्हेकल ब्रेकडाऊन सुविधेच्या माध्यमातून टनेलच्या आतमध्ये आल्यानंतर ज्या गाडीला अपघात होईल, ज्या गाडीला काही इमर्जन्सी निर्माण होईल, त्या गाडीला थांबण्यासाठीची ही एक जागा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. आणि या जागेच्या अगोदर आपल्याला अशा प्रकारचा एक सिम्बॉल जो आहे तो देखील पाहायला मिळेल.